अखिल भारतीय लाड समाज सामाजिक व संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने लाड समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाज बांधवांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम कन्ना चौक येथील कार्यालयामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब महाराज मठाधिपती नंदेश्वर हे होते, तर भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते समाजातील विद्यार्थ्यांचा व समाजातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी डॉक्टर किरण देशमुख, श्री बाळकृष्ण महाराज यांनी समाजातील विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर समाजाचे अध्यक्ष बाळकृष्ण लाड, बीड विभाग अध्यक्ष एकनाथ लाड, पुणे विभाग अध्यक्ष रवी लाड, महिला अध्यक्ष जया मधुरे, दक्षिण सोलापूर अध्यक्ष गोवर्धन लाड, सचिन लाड यांची उपस्थिती होती. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच दिनेश तावसकर यांचाही सत्कार करण्यात आला. मागील 10 ते 12 वर्षापासून समाजातर्फे हा उपक्रम राबवला जातो. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने समाज बांधव यांची उपस्थिती होती.
यावर्षी सुद्धा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा तसंच मोफत वधूवर परिचय मेळावा आणि घरकुल आवास योजना मार्गदर्शन शिबिर या कार्यक्रमाच्या उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून असलेले आदरणीय गुरुवर्य बालकृष्ण महाराज लाड सर, उपस्थित असलेले सन्मान्य सर्व व्यासपीठ, समाजातले सर्व बंधू भगिनी आणि सर्व पदाधिकारी, आज खरं तर माझं भाग्य आहे की आज मालक गावाला गेल्या असल्यामुळं त्यांच्या वतीने आज इथं मला अजून एकदा मागच्या वर्षीसारखं या वर्षीसुद्धा हजेरी लावायला मिळालं. खरंच मला आनंद होत आहे. आपल्या एक कौटुंबिक कार्यक्रम आपण जे प्रत्येक वर्षी मेळावा घेता, एक कौटुंबिक कार्यक्रमचं स्वरूप या कार्यक्रमाला असतंय आणि यातून आपल्या समाजातल्या मुलांना आपल्या समाजाबद्दल जे आपुलकी असावं, जे आपले संस्कार असावं, हे आपण आपल्या येणाऱ्या पिढीवर देण्याचा प्रयत्न आपल्या संघटनेच्या वतीने होत आहे. अनेक समाज असतात, पण आपल्यासारखा एक जिव्हाळ्याचं कौटुंबिक कार्यक्रमसारखं या ठिकाणी कार्यक्रम पाहायला खूप कमी ठिकाणी मिळत आहे आणि सातत्याने प्रत्येक समाजातला व्यक्ती या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन जेवढं होईल त्यांच्या परीने या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतात, हे सगळ्यांसाठी कौतुकाची बाब आहे. आज गुणवंत विद्यार्थी जे असणार त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांनी अनेक उच्चांक गाठावा, त्यांनी यशाचे शिखर गाठावा यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
माझ्यापाशी काय आहे, पण आपण सगळे एक एक थेंबाने सागर तयार होतो. तसं समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण 8 तासांनी सांगत नाही माझं दुकान आहे, माझा व्यवसाय आहे, माझी नोकरी आहे, आपलं आपलं न म्हणता आपण सगळ्यांसाठी थोडा वेळ तरी देण्याचा आपण प्रयत्न करूया. तशी बुद्धी तुम्हाला मला सगळ्यांना माऊलीने द्यावी अशी माऊलीच्या चरणी मागणी मागतो. कारण आपण स्वतःसाठी जगणाऱ्याला जगणं म्हणत नाही, जो इतरांसाठी जगतो त्याला जगणं म्हणतात. म्हणून आपल्या प्रपंचामध्ये थोडा वेळ तरी देऊन, थोडासा काहीतरी त्याग करून आपण आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करूया. तसा संकल्प आपण सगळ्यांनी करावा, तशी बुद्धी माऊलीने तुम्हाला मला द्यावी. कारण आपण जर बघितलं तर गेवराईसारख्या शहरामध्ये तेवढा मोठा मुंजीचा सोहळा झाला, आपल्या सोलापूरमध्ये मुंजीचा सोहळा झाला, म्हणजे केल्याने होत आहे आणि आधी केलेच पाहिजे, केलं तर होणार. पुण्यामध्ये सुद्धा बरेचसे कार्यक्रम होतात. तर आपण असे आणखी जर कार्यक्रम करत गेलो त्याच्यामुळे समाज संघटित होईल, सगळ्यांना त्या गोष्टीचा लाभ होईल. तर या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं आपण विचार केला पाहिजे की आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या समाजासाठी काही ना काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणतो खूप नाही पण खारीचा वाटा तरी आपण सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करूया. तशी बुद्धी पुन्हा एकदा माऊलीच्याकडनं मागतो, आपल्या सगळ्यांच्या चरणी पुन्हा एकदा विनंती करतो. इथं गेल्या 9 वर्षापासून बोलवलं जातंय, सन्मान दिला जातोय, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे ऋणी आहे. आणखी एक दुसरा विषय की अध्यक्ष कोण आहे, पदाधिकारी कोण आहे हे महत्वाचं नाही, आपण समाजाचे आहोत आणि समाज आपला आहे ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आणखी वृद्धिंगत व्हावी. जे पदाधिकारी काम करतात खरंच त्यांचं कौतुक आहे. थोडासा खेदही व्यक्त करावा असं वाटतो की त्या प्रमाणात जसा सपोर्ट मिळायला पाहिजे तेवढा हुरूप येईल आणि त्या कार्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊया आणि हे कार्य अत्यंत उत्तुंग मोठ्या उत्तुंग प्रमाणात मोठ्या प्रमाणात संपन्न व्हावं. आणखी आणखी या आता जर आपण समाजाचा विचार केला तर सगळ्यांनाच इथे उपस्थित राहता आलं नाही, तर आपल्या सगळ्यांच्या चरणी एक विनंती आहे की आपण आपल्या घरी गेलो, आपल्या जवळपासच्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की समाजाच्या कार्यक्रमाला आपण का आला नाही, तर पुढच्या वेळेस आपण निश्चित येण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती आपण करूया. आणि अधिकाधिक संघटित होऊन जसं एक एक मोती आता मगाशी सांगितलं, किरण सरांनी सांगितलं, बाळासाहेबांनी सांगितलं, होतील. विशेषतः कसं जर आपण एकत्र नाही आलो तर वधूवर सूचक किंवा वधूवर परिचयाचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला आता निर्माण होतोय. तर आपण सगळे एकत्र आलो तर आपल्याला माहिती एकमेकांची होत जाईल, लग्न असतील, कार्य असतील किंवा शैक्षणिक असतील, सगळ्यात एकमेकांना मदत होत जाईल. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित होणं, एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. म्हणून वारंवार आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.